जालना महानगरपालिका निवडणूक अखेरच्या दिवशीपर्यंत 16 प्रभागातून 1260 अर्ज दाखल. आज सकाळी 11 वाजल्यापासून अर्जाची छाननी. कोणाचा पत्ता कट होणार आणि कोण रिंगणात राहणार याकडे संपूर्ण शहराचं लक्ष. जालना महानगरपालिकेच्या रणसंग्रामासाठी उमेदवारी अर्ज भरण्याच्या अंतिम दिवशी मंगळवार दिनांक 30 डिसेंबर रोजी अक्षरशः अर्जांचा पाऊस पडला. प्रभाग क्रमांक 1 ते 16साठी रात्री उशिरापर्यंत अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया सुरू होती. शेवटच्या दिवशी तब्बल 959 अर्ज दाखल झाले असून आता एकूण अर्जाची संख्या 1260 वर पोहोचली आहे. त्यामुळे आता जालना शहराचं राजकीय वातावरण पूर्णपणे तापलंय. उमेदवारी अर्ज भरण्याचा 30 डिसेंबर हा शेवटचा दिवस असल्यानं प्रशासकीय यंत्रणेवर मोठा ताण होता. अनेक दिग्गज नेत्यांनी आणि अपक्ष उमेदवारांनी शक्ती प्रदर्शन करत आपले उमेदवारी अर्ज सादर केले. गर्दी इतकी प्रचंड होती की निवडणूक कार्यालयामध्ये रात्री उशिरापर्यंत कामकाज सुरू होते. 23 डिसेंबरपासून सुरू झालेल्या या प्रक्रियेत सुरुवातीला संथ प्रतिसाद मिळाला होता. मात्र शेवटच्या दिवशी झालेल्या विक्रमी अर्जामुळे यंदाची निवडणूक अत्यंत चुरशीची होणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. आज बुधवार 31 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजल्यापासून सर्व निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या कार्यालयात प्राप्त अर्जाची छाननी सुरू झाली आहे. अर्जात तांत्रिक चुका असणारे किंवा निकष पूर्ण न करणारे अर्ज बाद होऊ शकतात. छाननी प्रक्रिया पूर्ण होताच वैध उमेदवारांची अधिकृत यादी निवडणूक कार्यालयाच्या नोटीस बोर्डावर प्रसिद्ध केली जाईल. त्यामुळे कोणत्या प्रभागात कोणाचं आवाहन कायम राहणार हे आज दुपारपर्यंत स्पष्ट होईल. ज्या उमेदवारांना आपली उमेदवारी मागे घ्यायची आहे त्यांच्यासाठी 2 जानेवारी 2026 ही तारीख अंतिम असणार आहे. सकाळी 11 ते दुपारी 3 या वेळेत संबंधित निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या कार्यालयात अर्ज मागे घेता येतील. त्याचबरोबर निवडणुकीचे खरे चित्र आणि रिंगणातील अंतिम उमेदवारांची यादी समोर येईल.